नमस्कार. गेले काही दिवस एक मुलगा शाळेतनं घरी आला की आपल्या घरी विचित्र वागायचा, रोज घडायचं. हा असा विचित्र का वागतोय आई वडिलांच्या लक्षात येत नव्हतं. त्यांनी त्या मुलाला निरनिराळ्या पद्धतीनं प्रश्न विचारून माहिती काढायचा प्रयत्न केला, पण काहीच हाती लागत नव्हतं. मग आई वडील शाळेतले शिक्षक, शाळेतले मुख्य शिक्षक यांना भेटले, त्यांच्याशी संपर्क केला, ईमेल पाठवले, पण शाळेतल्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांना देखील काही लक्षात येत नव्हतं, होताय काय, कोणी त्याला त्रास देतोय का, त्याच्याशी कोणी गैरव्यवहार करतोय का, असे प्रकार घडतात शाळांमधून. तर तसंही काही हाती लागत नव्हतं. आणि एक दिवस हा मुलगा शाळेतनं घरी आला आणि आईला म्हणाला, इथून पुढे मला मोहम्मद म्हणायचं, माझं नाव मोहम्मद करा. हे ऐकलं आणि आई सावध झाली, चमकली. तिनं लगेच वडिलांना फोन लावला आणि मुलगा असं असं म्हणतोय म्हणून सांगितलं. वडीलही लगेच घरी आले आणि आई वडील आपल्या मुलाला घेऊन तडक शाळेत गेले, मुख्याध्यापकांना भेटले, हा प्रकार सांगितला. मुलगा असं असं म्हणतोय, मला मोहम्मद म्हणा असं म्हणतोय, माझं नाव मोहम्मद करा असं म्हणतोय. आणि मग सगळी चक्र हलायला लागली, फिरायला लागली, चौकशी सुरू झाली, चौकशीची दिशा सापडली. मुख्याध्यापकांचं नाव कमलजीत सिंग ग्रेवाल, शाळेचं नाव स्प्रिंगवेल स्कूल. ही शाळा लंडन शहराच्या पश्चिम भागातलं हन्सलो नावाचं ठिकाण, छोटं ठिकाण आहे, तिकडची ही शाळा. आणि मग चौकशी करता करता असं लक्षात आलं की दोन मुसलमान मुलं त्याच शाळेतली, या मुलाचे मित्र, हा एक मित्र हिंदू, ती दोन मुलं मुसलमान, एकमेकांचे शाळेतले मित्र. हे दोन मुसलमान मित्र त्याच्या मनावर बिंबवायचा प्रयत्न करत होते, त्याच्यावर दबाव टाकत होते की तुझं नाव मोहम्मद असलं पाहिजे, तू तुझं नाव बदल, मोहम्मद कर. त्याच्या हातावर बांधलेला गंडा, ताईत जे काय म्हणाल, तो कात्रीने कापला, त्याला कापायला लावला. आणि हा शाकाहारी घरातला मुलगा याला हे सांगायला सुरुवात केली, तू मांसाहार कर, तू मांसाहार केलास तर तुझ्या अंगात शक्ती येईल, तू शक्तिशाली होशील.
हलाल केलेला मांसाहार कर म्हणजे अधिक शक्तिशाली होशील, असं सगळं त्या मुलावर ते बिंबवत होते, त्याच्यावर दबाव टाकत होते आणि हा मुलगा त्यामुळे विचित्र वागत होता. हा हिंदू मुलगा शाळेने लगेच त्या दोन मुसलमान मुलांना शाळेतनं रस्टिकेट केलं. ही बातमी आली 2 ऑगस्टला, 2च दिवसापूर्वी. ही बातमी ज्या वर्तमानपत्रात दिलेली आहे त्या वर्तमानपत्राचं नाव आहे इलिंग नप न्यूज, असं त्या वर्तमानपत्राचं नाव आहे. स्थानिक छोटंसं वर्तमानपत्र आहे. मग त्या वर्तमानपत्रातल्या वार्ताहरांनी त्या आई वडिलांशी आणखीन माहिती काढण्यासाठी बोलले. मग त्याचे वडील असं म्हणताना म्हणाले, आमची नावं तुम्ही उघडी करू नका, नाहीतर मुलाच्या सुरक्षेचा विषय आहे, त्यामुळे नावं तुम्ही गुप्त ठेवा. वडिलांच्या सांगण्यावरून त्या मुलांची नावं वर्तमानपत्रातनं गुप्त ठेवलेली आहे असं त्या बातमीत म्हटलं आहे. मग बाकी बोलत असताना वडील म्हणाले, आम्ही तर कधीच कुठल्या धर्माचा द्वेष केला नाही, तशा प्रकारच्या चर्चा आमच्या घरात होत नाहीत, आम्ही आमच्या मुलाला दुसऱ्या धर्मांचा द्वेष करायचे संस्कार करत नाही आहोत. चांगली गोष्ट आहे, करू पण नाही. पण पुढे ते जे म्हणाले ते काळजीचा विषय आहे. ते असं म्हणाले की आम्ही आमच्या घरात कुठलीच धार्मिक चर्चा करत नाही, आमच्या धर्माची देखील चर्चा आम्ही घरात करत नाही, मुलासमोर नाही करत. काळजी करण्याचा विषय इथेच आहे. सगळ्या घटनेची मेख इथे आहे. आम्ही आमच्या घरात आमच्या धर्माची चर्चा करत नाही. आमच्या मुलांना आमचा धर्म माहिती नाही, आमच्या धर्मातले रीतिरिवाज माहिती नाहीत, प्रार्थना माहिती नाहीत. द केरला स्टोरी नावाचा एक सिनेमा मागे येऊन गेलाय. ज्यांनी तो पाहिला असेल त्यांना आठवत असेल, त्या सिनेमामध्ये 4 मुली आहेत एकाच हॉस्टेलच्या खोलीत राहणाऱ्या. त्यातली एक मुलगी मुसलमान आहे, एक ख्रिश्चन आहे आणि 2 हिंदू आहेत. ही मुसलमान मुलगी या 3 मुलींवर दबाव टाकते इस्लामचा, त्यांना मुसलमान होण्यासाठी प्रेरित करते. ती जी ख्रिश्चन मुलगी आहे तिच्यावर याचा परिणाम होत नाही, कारण तिच्या घरी तिच्या धर्माची चर्चा होते, तिला तिच्या धर्माची माहिती आहे आणि मग ती त्या मुसलमान मुलीला ख्रिश्चन धर्मात काय काय आहे हे ठणकावून सांगते.
ज्या दोन हिंदू मुली आहेत त्यातली एक साम्यवादी घरातली, कम्युनिस्ट घरातली आहे, त्यांच्या घरी कुठल्याच धर्माचा विषय नाही. आणि ही तिसरी मुलगी जी आहे ही हिंदू मुलगी आहे, सर्वसामान्य हिंदू घर जसं असतं तशा घरातली ही मुलगी आहे. ही कम्युनिस्ट मुलगी आणि हिंदू मुलगी, कम्युनिस्ट मुलगी सुद्धा हिंदू घरातलीच आहे पण ते hindutva मानतच नाही. या दोघी या मुसलमान मुलीच्या सगळ्या तिच्या ज्या प्रयत्नांना बळी पडायला लागतात. या कम्युनिस्ट मुलीच्या हळूहळू लक्षात येतं की आपला वापर केला जातोय, आपले विचित्र विवस्त्र फोटोज काढले जात आहेत आणि त्याच्या आधारावर आपल्याला ब्लॅकमेल केलं जातं. हे जेव्हा तिच्या लक्षात येतं तेव्हा ती ही कठोरपणे जो मुलगा करतोय, मुसलमान मुलगा हे करतोय, त्याला सुनावते आणि बाजूला करते. ही हिंदू मुलगी मात्र या जाळ्यामध्ये बरोबर सापडते, ती इस्लामचा स्वीकार करते, मुसलमान तरुणाबरोबर लग्न करते आणि ते भारतातनं निघून जातात आणि ISIS दहशतवादी संघटनेच्या जाळ्यामध्ये बरोबर अडकतात. या मुलीची तिकडनं सुटका होत नाही. हे सगळं त्या सिनेमात दाखवलं आहे. ही जी मुलगी आहे हिच्यावर कोणतेही हिंदू संस्कार नाहीत असं ती त्या सिनेमात दाखवलेलं आहे. तिला माहितीच नाही जेवणाच्या आधी प्रार्थना का म्हणायची, ओम सहना भवतु सहनो भुनक्तो का म्हणायचं, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे हे का म्हणायचं, हे त्या मुलीला माहितीच नाही. ह्या मुलाच्या घरी सुद्धा तशीच स्थिती आहे. आमच्या घरात आम्ही धर्माची चर्चाच करत नाही. या वडिलांना हे सांगताना लाज नाही वाटली. काळजीचा विषय तिथे आहे. सगळ्या घटनेची मेख ही तिथेच आहे. आपण आपल्या मुलांची काळजी घेतली पाहिजे, विचार केला पाहिजे. आपण आपल्या घरी हिंदू संस्कार करतो का? आपल्या घरच्या मुलांना भीमरूपी महारुद्र येतं का? रामरक्षा येते का? आपल्या घरच्या मुलांना आपण शुभंकरोती शिकवतो का? सकाळ संध्याकाळ दिवा लावून देवासमोर नमस्कार करायचा असतो हे शिकवतो का? आपले सण कुठले आहेत, त्याचे रीतिरिवाज काय, ते का आहेत हे आपण शिकवतो का? दुर्दैवाने अनेक हिंदू घरांमध्ये हे होत नाही. नाही नाही त्या चर्चा होतात, हेच होत नाही. सावध होण्याची वेळ आहे. एक सिनेमाची कथा आहे, एक त्या लंडनमधल्या हिंदू घरामध्ये घडलेली वास्तव घटना आहे, ज्याची बातमी 2 दिवसापूर्वीच 2 ऑगस्टला पेपरमध्ये आलेली आहे. आपण सगळे सावध होऊया. आपल्या घरी आपल्या मुलांवर हिंदू संस्कार करूया.
आणि बाकीच्यांना देखील हा विषय समजावा म्हणून आपलं एक सहकार्य पाहिजे. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, लाईक करावा आणि सबस्क्राईब करावा. एखाद्या व्हिडिओला जेवढे लाईक येतात त्याप्रमाणे यूट्यूबचं अल्गोरिदम तो व्हिडिओ अधिक लोकांना आपणहून समोर आणून दाखवतो. हा बघा, हे व्हायला पाहिजे. हा विषय अधिकाधिक लोकांपर्यंत जाणं आवश्यक आहे आणि म्हणून लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.